मुख्यमंत्र्यांच्या गुंतवणूक आणि धोरण मुख्य सल्लागारपदी कौस्तुभ धवसे यांची वर्णी. देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू अधिकारी म्हणून ख्याती. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या गुंतवणूक आणि धोरण मुख्य सल्लागारपदी कौस्तुभ धवसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी कौस्तुभ धवसे यांची राज्य सरकारच्या गुंतवणूक आणि धोरण मुख्य सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अधिसूचनेनुसार ही नियुक्ती तात्काळ प्रभावाने लागू झाली आहे. महाराष्ट्रात अधिकाधिक गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीने धवसे यांची नेमणूक करण्यात आली आहे. गेल्या अकरा वर्षांपासून धवसे फडणवीसांचे विश्वासू अधिकारी म्हणून मानले जात आहेत. यापूर्वी धवसे यांनी मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून भूमिका बजावली. मुख्यमंत्र्यांच्या निवडणूक आणि धोरण मुख्य सल्लागारपदी कौस्तुभ धवसे यांची नियुक्ती झाल्यामुळे नवी जबाबदारी त्यांना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.